जगदंबा महिला गारमेंट अंध व दिव्यांग बांधवांसाठी उपलब्ध असलेले कारखान्याचे मालक माननीय श्री सतीश उर्फ पप्पा गडाळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ सुनंदा उर्फ मम्मी गडाळे व माननीय श्री तुषारदादा गडाळे व माननीय श्री सौरभ भाऊ गडाळे व सर्व कामगार व्यवस्थापक यांचे नावे राजू मास्तर, देवीदास कोडक्याल, सौ अंबुताई गुजले, श्रीकांत व साई ओमकार गुजले, स्वप्नील घनाते. जगदंबा महिला गारमेंट अंध अपंग संस्था माननीय श्री सतीश पप्पा गडाळे यांना सत्यविजय न्यूजतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. MIDC Solapur, Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.